ज्यांना दर्शन करायचं त्यांनी खाली चला. दर्शन मंडप खाली आहे, दर्शन लाईन खाली आहे. विनाकारण.
आमच्या आंघोळ्या झाल्या आणि छोट्या बाळाने कशी आंघोळ केली, गार लागलं ना. आम्ही सगळे मजाच मजा. चला आमची दुसरी आंबाबाई. आज आमच्या काकीने ताट घेतले बरं का छोट्या. चला आम्ही चाललो, नंबर लावले तिकडं. हा, एवढी मोठी लाईन आहे. आम्ही दुसऱ्या मजल्यावर आहे आता.
चौथ्या मजल्यावर बाय उचला बस आणखी.
इकडचा खूप छान थंड वाटत. झालं बाबा देवदर्शन आमचं. अले मूड खराब झालाय वसुधाचा ग माझ्या वसुधाचा वसुधाचा माझ्या मूड खराब झालाय.
मग काय जेवायचं.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? सकाळपासून इतके व्हिडिओ टाकलेत, असं हे काढून घे घेतले. सकाळी किती पहाटे साडेचार वाजता आम्ही इथं आलोय. मी आता ह्यावेळेस आले मम्मी पप्पासोबत आणि मम्मी पप्पा येणार होते पण त्यांची सेपरेट गाडी होती. मग म्हटलं आपण पण चला, आपली मजा होणार आहे. तर मग आपण आलोय तुळजापूरला मस्त असं, कारण तुळजापूरचं दर्शन करून सकाळीच आले. आता सकाळचं दर्शन सकाळी काय केलं, सकाळी आलो साडेचार वाजता इथं आलो, सव्वा चार वाजता तिथं आलो होतो. सव्वा चार, साडेचार, पाच, साडेपाच, पाच, पावणे पाच इथं वाजले. इथं पावणे पाच वाजता रूममध्ये आलो या रूममध्ये बोप्याच्या घरी. आणि बोप्याच्या घरी आल्याच्या नंतर मग तिथून पुढं कपडे घेतले आणि आता आंघोळीला गेलो. पण आंघोळ <laughs> फक्त ते गायमुखाच्या खलोळाच्या पाण्यातून करतात ना, म्हणतात ना गायमुखाचं पाणी येतं, तिथं आंघोळ केली. आंघोळ झाली तसंच देवदर्शनाला गेलो. देवदर्शन कंप्लीट दहा वाजता देवदर्शन पूर्ण होतो. ते देवदर्शन झालं दहा साडे हा दहा वाजून गेल्या होत्या. देवदर्शन झालं आणि मग घरी आलो भोप्याच्या घरी. भोप्याच्या घरी आल्याच्यानंतर मस्त असं जेवण केलं आणि आता निघायची तयारी करतोय.
निघायची तयारी म्हणजे आता जायचं, आता कुठं कुठं जायचं हे माहीत नाही मला, जायचं असं म्हणते पप्पा. आता पप्पा कुठं नेतात जायचं. तर चला, आपला आजचा एवढाच रूट होता मस्त असं. तुम्हाला अजून एक शूट करून दाखवते छोटासा, ते पण तुम्ही बघा. आणि आपलं तुळजापूर दर्शन कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye. हे आहे तुळजापूरचं मधलं, म्हणजे आम्ही इथं राहिलो, म्हणजे ह्या भोप्याच्या घरी, इथं भोप्याचं घर आहे जवळच आणि ओळखीचं आहे म्हणून इथं थांबले. आणि हे तुळजापूरचं पूर्ण तिथे आता आम्ही कुठून गेलो, तिकडून गेलो खाली खाली पारले खाली तिथून गेलो. तिथं त्या गायमुखातून आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर दर्शनाला गेलो. तिथलं थोडंसं काढलं आहे शूट, पण नकळत, पण देवी काय दिसत नाही आहे, पण त्यात ॲडजस्ट करून घ्या तर. आणि हे बघा, आवडलं तर मला नक्की सांगा. एवढी गर्दी, आज मंगळवार आहे, इतकी गर्दी, बळबळ आलो या.